नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे कांदा निर्यात बंदी कधी उठेल व किती रुपये दर मिळायला कांदा परवडेल. तर पाहणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये आज दिनांक तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी तर पाहणार आहे कांद्याची निर्यात बंदीबद्दलची माहिती जाणून घेऊया सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ महत्त्वाचा आहे मित्रांनो, कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा. त्याआधी चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू. तर मित्रांनो, आपण पाहिले की लोकसभा निवड निवडणुकीपूर्वी कांदा निर्यात बंदी उठेल अशी अपेक्षा बाळगणाऱ्या शेतकऱ्यांचा भ्रमनिरास झाला आहे. देशा देशांतर्गत कांद्याची उपलब्धता वाढण्यासाठी आणि दर नियंत्रणात ठेवण्यासाठी पुढे पुढील आदेश येईपर्यंत ही निर्यात बंदी कायम राहणार असल्याची अधिसूचना वाणिज्य मंत्रालयाने जारी केली आहे. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा संताप व्यक्त आहे. या निर्णयाकडे लोकसभा निवडणुकीच्या चष्म्यातून पाहिले जात आहे. केंद्र सरकारने आठ डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी कांदा निर्यातीवर बंदी घातली होती. त्यामुळे सरकारने ही निर्यात बंदी एकतीस मार्चपर्यंत राहणार असल्याचे सांगितले होते. एप्रिलपासून निर्यात बंदी उठेल या आशेवर असलेल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये मात्र सरकारच्या नव्या निर्णयामुळे संतापाची लाट उसळली आहे. कांदा निर्यात बंदी एकतीस मार्चनंतरही कायम राहणार असल्याने याबाबत आता लोकसभा निवडणुकीनंतरच निर्णय होऊ शकेल. रब्बी हंगामात कांद्याचे उत्पादन कमी होणार असल्याने रब्बी देशां रब्बीत देशांतर्गत कांद्याची उपलब्धतेचा परिणाम होईल. कांद्याची एकरी पंचेचाळीस हजार रुपये कांदा लागवडीच्या अंदाजे एकरी सरासरी पंचेचाळीस हजारापर्यंत खर्च येतो. चाळीस गुंठे क्षेत्रात कांदा लागवडीसाठी बारा ते चौदा हजार रुपयांचा रोजगार द्यावा लागतो. कांद्याचे सुरुवातीला समाधानकारक दर मिळा मिळाल्याने शेतकरी वर्गाला मोठा उ उभारी मिळेल होती. मात्र निर्यात बंदीमुळे ऐन कांदा उत्पादनाच्या हंगामात दर खाली आले आहेत. कांद्याचे बाजारभाव सहा हजार रुपयापर्यंत थेट पंधराशे रुपयापर्यंत क्विंटलपर्यंत घसरल्याने मोठा भांडवली खर्च करून पिकवलेला कांदा पिकाकडून शेतकऱ्याची मोठी निराशा झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. कांद्याची निर्यातबंदी करण्यात आल्याने बाजारभाव कमी झाले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांनाही याचा फटका बसलेला आपल्याला दिसून येत आहे. तर धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडले असेल तर मित्रांनो व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.